सावळ्याची जणू सावली 8 जानेवारी भागामध्ये सोम आणि बबलू चहा पित असतात आणि जयंती पेपरमधील रास वाचत असते आणि म्हणते, माझ्या राशीत काय लिहिलं? धनलाभ होईल, हेच तर पाहिजे होतं. सोमला म्हणते, सौरभ तुमची रास कोणती? सोम म्हणतो, कन्या. जयंती म्हणते, कन्या लिहिलंय की ह्या वर्षी संगीताचा लाभ होईल. तेवढे सावली चहा घेऊन येते, दोघांना देते, जयंतीला द्यायला लागते. ती म्हणते, ठेव ठेव ठेव. सोमला म्हणते, संगीत वाजवता येतं का? पण ऐकता तर येत असेल ना, जाऊ द्या मग. बबलूला विचारते, तुमची रास कोणती? बबलू म्हणतो, विंचू. ती म्हणते, वाटलंच होतं मला. वाचत म्हणते, विंचू जास्त पुढं पुढं करू नये. बबलूकडं तिरकं बघत म्हणते, नागिनीच्या शेपटीवर पाय देऊ नये. मान झटकत म्हणते, धोका. सावली तिच्याकडे बघायला लागते. तेवढ्यात सारंग येतो. जयंती म्हणते, अगं बाई जावेपू आलेत. स्वतः उठत म्हणते, बसा बरं, बसा बसा, तिकडे नको, इथं इथं. बबलू म्हणते, आता कुटुंब प्रमुख ना आमचे, इथं बसलं पाहिजे. सावळे जा, जावेपूसाठी कॉफी घेऊन ये. सोम म्हणतो, जयंती वहिनी मला अजून एक चहा पाहिजे. जयंती म्हणते, अनिल ना सावळी, जागा सावळे. बबलू म्हणतो, वा वा वा, सावली वहिनीने काय फक्कड चहा बनवला. सारंग दादा चहा घे. सारंग तिरक्या नजरेने बघतो. तो म्हणतो, नको नको, तू कॉफीच घे. सावली सारंगला कॉफी देते, तो काय पित नाही. तेवढ्यात बबलू म्हणतो, कशी झाली आहे? सारंग त्याच्याकडे बघतो. तो म्हणतो, चांगली झाली असणार, हो की नाही सावली वहिनी? सारंग सावलीकडे बघायला लागतो. सावली निघून जाते. जयंती दोघांकडं संशयाने बघायला लागते. इकडे कानूने सांगितल्यामुळे एकनाथ आणि सचदेव खूप टेन्शनमध्ये येतात. सचदेव म्हणतो, आपल्या सावलीने आपल्यापासून सगळंच लपवलंय. एकनाथ म्हणतो, अरे देवा, माझी सावली. परव द्या, सावली इथंच राहणार, आपली पोरगी काय आपल्याला जड नाही. सचदेव म्हणतो, पण साऊने का लपवलं असेल? आता एकनाथला आठवतं, लग्न झाल्यानंतर तो साऊला फोन करतो आणि म्हणतो, साऊ आता जे काय तुझं होईल त्या घरामध्ये तू मला शब्द दे, ते घर सोडून तू कधीच इकडे येणार नाही. साऊ म्हणते, बाबा मी तुम्हाला वचन देते, हे घर मी कधीच सोडणार नाही. एकनाथ म्हणतो, साऊ माझ्या वचनात अडकली होती, मीच तिच्याकडून वचन घेतलं, पण आता नाही, आता मी तिला माझ्या वचनातून मुक्त करतो. चला आपण साऊशी बोलूया. कानू म्हणते, अहो थांबा, नाही म्हणजे तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, पण साऊ त्या घरात गेली तिचं भाग्य आहे, नाहीतर इथं काय दारिद्र्यातच वाढली आणि इथं आल्यानंतर तिच्या वाटेला पुन्हा तेच येणार. म्हणून म्हणते, जे काय करायचं ते विचारपूर्वक. मला असं वाटतं तुम्ही एकदा चंद्रकांत साहेबांशी बोलावं. एकनाथ म्हणतो, सचदेव, चंद्रकांतजीला फोन लाव. तो फोन लावतो. चंद्रकांत म्हणतो, हाय एकनाथजी, कसे आहात? आता एकनाथ एवढा रडायला लागतो की त्याला बोलताच येत नाही. चंद्रकांत विचारतो, एकनाथजी तुम्ही का रडताय? सचदेव फोन करतो आणि म्हणतो, मी सखदेव. चंद्रकांत म्हणतो, सखदेव, एकनाथजी का रडतायत? तर तुम्ही सांगतो, आईने बघितलं आणि झालेला प्रकार सांगतो. चंद्रकांत म्हणतो, हे बघा, माझा विश्वास आहे सारंग सगळं ठीक करणार, कारण तो खूप लागवी आहे आणि प्रेमळ. एकनाथ म्हणतो, चंद्रकांतजी आता तुम्हीच सांगा, आता ज्या संसारात नातच नाही त्या संसाराला संसार कसा म्हणायचा? चंद्रकांत म्हणतो, जी नाती ठरवून करतात त्यामध्ये पहिल्यापासून प्रेम निर्माण होतं, पण हे नातं ज्या परिस्थितीतून निर्माण झालं त्याची तुम्हाला कल्पना आहेच. त्यामुळे मला असं वाटतं आताच आपण कुठल्याच निष्कर्षावर यायला नको. आपण सारंग आणि सावली दोघांनाही थोडासा वेळ द्यायला हवा. आता चंद्रकांत त्यांना व्यवस्थित समजावून सांगतो आणि म्हणतो, जेव्हा नाती अशी नाजूक वळणावर असतात ना तेव्हा त्यांना थोडासा वेळ द्यायला हवा. मला खात्री आहे जसं वेळ जाईल तसं सारंग आणि सावली एकमेकाला समजून घेतील आणि मला खात्री आहे सावलीचा चांगुलपणा नक्कीच सारंगला बदलेल आणि तो तिचा स्वीकार करेल. आणि तुम्हाला माहिती आहे का, सारंग खूप विचारी मुलगा आहे, त्याच्या मनामध्ये नक्कीच काहीतरी असेल म्हणून तर तुमच्या गावी आला ना तो. एकनाथ म्हणतो, चंद्रकांतजी किती सोप्या पद्धतीने तुम्ही हा गुंता सोडवला. चंद्रकांत एवढा छान बोलतो की एकनाथ, कानू आणि सखदेव खूप खुश होतात. फोन ठेवल्यानंतर तिलोत्तमा म्हणते, तुमच्या विश्वासाची दाद द्यावी लागणार. एकनाथ म्हणतो, बरं झालं आपण साऊला काही बोललो नाही आणि एक लक्षात ठेवा, तिला काही कळू पण देऊ नका. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा, आपल्यातले युद्ध कधीच संपणार नाही. ती संपेल, मी तर म्हणते लवकरच संपेल, कारण मला दिसतंय तो दिवस जवळ येतोय. तुम्हाला माहिती आहे ना सारंग तिच्या घरी का गेला? तिचं सत्य आपल्या सगळ्यांसमोर आणण्यासाठी. एकनाथ म्हणतो, बरं झालं सारंग तिकडे गेला, आता सत्य समोर येईल आणि सत्य एकच आहे, ती मुलगी अगदी नितळ पाण्यासारखी निर्मळ आहे आणि जेव्हा सारंगला हे सत्य कळेल तेव्हा तो तिचा निश्चित स्वीकार करेल. तिलोत्तमा म्हणते, कधीच नाही, या आयुष्यात तरी नाही, या उभ्या आयुष्यात सारंग तिचा कधीच स्वीकार करणार नाही. चंद्रकांत म्हणतो, हेच सत्य आहे, नक्कीच स्वीकार करणार आणि आता मी एकनाथजीला हेच सांगत होतो. तिलोत्तमा हसून म्हणते, स्वप्न बघताय स्वप्न. चंद्रकांत म्हणतो, स्वप्न? तू तर म्हटली होती की मी सावलीला असा त्रास देईल की ती घर सोडून पळून जाईल, काय झालं, नाही गेली ना? तिलोत्तमाचा चेहरा पडतो. ती म्हणते, मला तुमच्याशी काही बोलायचं नाही. अमृताला सावलीची खूप आठवण येत असते. ती सकुताईला म्हणते, सावली नाही तर सुनसुनं वाटतंय. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि म्हणते, किचनमध्ये काय सुनसुनं वाटतं?
हे बघ अमृता वहिनी, ती मुलगी मला आणि मॉमला अजिबात आवडत नाही, त्यामुळे ह्या घरामध्ये ती राहणारच नाही. आणि तुला जर आशा असेल ती या घरात राहील तर ती काढून टाक, कारण माझ्या आणि तुझ्यामध्ये काही प्रॉब्लेम मला क्रिएट करायचा नाही. सकुला म्हणते, ग्रीन टी माझ्या रूममध्ये पाठव. सावली शर्टची घडी घालत असते, तेवढ्याच सारंग येतो आणि म्हणतो, हे बघ, तू माझी कामं नाही करायची, मी माझी करेल. तो शर्ट हातात येतो, तेवढ्यात अमृताचा व्हिडिओ कॉल येतो. अमृताला बघून त्याला खूप आनंद होतो. तो म्हणतो, हां वहिनी. ती म्हणती, सारंग कसा आहेस तू? तो म्हणतो, मजेत. आणि तू? ती म्हणते, ऐक ना सारंग, सावली आहे का तिथे? सारंग म्हणतो, अच्छा, म्हणजे तू सावलीसाठी फोन केला, मला नाही तर. हिने माझ्या वहिनीला पण माझ्यापासून हिसकावून घेतलं. अमृता म्हणते, नाही रे सारंग, तिची आज खूप आठवण आली. आहे का सावली? सारंग सावलीला फोन देतो आणि निघून जातो. अमृता म्हणते, सावली विसरली ना आम्हाला तिकडे सप्त्यात जाऊन? सावली म्हणते, नाही हो वहिनी, कपड्यांच्या घड्या घालत होते. अमृता म्हणते, म्हणजे संसाराला सुरुवात झाली तर. सावली म्हणते, वहिनी तुम्हाला माहिती आहे का, आज मी सकाळी थालीपीठ केलं आणि सारंग सराला ते खूप आवडलं, त्यांनी माझं कौतुक केलं. अमृता म्हणते, अरे वा, म्हणजे पहिली पायरी पार केली तर. सावली, तू हळूहळू सारंगचं मन असंच जिंकणार. तेवढे सारंग येतो आणि फोनमध्ये डोकत म्हणतो, कुणाचं मन जिंकणार? अमृता म्हणते, बाय सावली. सारंग फोन घेत सावलीला म्हणतो, हे बघ, माझं मन जिंकायच्या गोष्टी करत असेल तर असं कधीही होणार नाही आणि ते तुझ्या मनात पण आणू नकोस. काय बोलत होती अमृता वहिनी, हेच ना? आता सावलीला काय बोलावं हेच कळत नाही, ती शांत राहते. कपडे पडलेले बघून तो हात झटकतो आणि निघून जातो. सावली पुन्हा विचारात पडते. तुम्हाला काय वाटतं, सावली सारंगचं मन नक्की जिंकणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.